अ, मंडळी नमस्कार. अ, कृषी संवर्धन महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपले जे नेहमीचे जे चर्चेचे विषय येतात ते म्हणजे कृषी क्षेत्रामध्ये जे चालू असलेल्या घडामोडी, त्यानंतर सध्या जे मार्केटमध्ये जे मुख्य पिकाचे जे बाजारभाव आहेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लागवड केले जाणारे जवळपास वीस ते पंचवीस पिकाचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहतो. आणि सोबतच जे आहे सध्या जे शेतकऱ्याच्या समस्या आहेत, वेगवेगळ्या पिकाच्या वेगवेगळ्या जे समस्या आहेत, तर त्या समस्याचं समाधान कसं करता येईल, तर ह्या सविस्तर वेगवेगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. आणि मेन म्हणजे तुमचे जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मी या, या व्हिडिओमध्ये देण्याचा सातत्याने प्रयत्न करत आलेले आहे आणि या व्हिडिओमध्ये पण करेल. तर तुमचे जे काही प्रश्न असतील, जे काही समस्या असतील शेती संबंधातल्या, ते सर्व समस्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक समस्याचं समाधान करण्याचा मी प्रयत्न करेल. तर सगळ्यात सुरुवातीचा जो मुद्दा आहे तो म्हणजे शेती क्षेत्रामध्ये जे चालू घडामोडी येतात ती नेमक्या कोणत्या येतात आणि शेतकऱ्यांना त्यांचा नेमका काय फायदा आहे तर ते सांगतोय. तर सगळ्यात अगोदर जसं की गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं, तर ॲग्रीस्टेक जे आहे शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन चालू आहे, तर ते आपण अगोदरच चर्चा केलेली आहे, तर ते सध्या लेटेस्टमध्ये आहेच, तर रजिस्ट्रेशन करून घ्या त्यासाठी. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे सोयाबीनचे जे शेत सोयाबीन लागवड करणारे जे शेतकरी येतात त्यांना माहीत असेल की सध्या जे सोयाबीन खरेदी केली जाते गव्हर्नमेंट काट्यावर, गव्हर्नमेंटकडनं, तर ती जी आहे ती जवळपास चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाने खरेदी केली जाते. आणि आपले जे रेग्युलर मार्केटमध्ये जी सोयाबीनची खरेदी चालू आहे ती जवळपास नऊशे ते हजार रुपये कमीने खरेदी चालू आहे. तर मग शेतकऱ्यांचं हित कशामध्ये आहे, तर गव्हर्नमेंट कोट्यावर सोयाबीन नेऊन देणे, रजिस्ट्रेशन करून ते जे सोयाबीन खरेदी केलं जातं त्याचा जो टाइम पिरियड होता तो एकतीस जानेवारी ही शेवटची तारीख होती, तर त्यामध्ये मुदत भेटलेली आहे. राज्य सरकारने विनंती केली होती आणि केंद्र सरकारने जी आहे राज्य सरकारने जवळपास एक महिन्याची विनंती केली होती की एक महिना वाढवून द्या आम्हाला सोयाबीन खरेदीसाठी, पण केंद्र शासनाने जे आहे ते सहा दिवसाची मुदत वाढवून दिलेली आहे. तर आता सहा फेब्रुवारीपर्यंत जे आहे ते तुमची सोयाबीनची जी खरेदी आहे हे सरकार करणार आहे. तर सहा दिवसाचा टाइम आहे तुमच्याकडे, तर तुमचं जे काही सोयाबीन राहिला असेल तर ते सोयाबीन जे आहे ते लवकरात लवकर नेऊन द्या आणि त्याचा जो आहे तो तुम्ही अवश्य फायदा घ्या. त्यानंतर दुसरी जी अपडेट आहे शेती क्षेत्रामधली ती म्हणजे एक खिडकी योजना किंवा सिंगल विंडो स्कीम म्हणून स्कीम आहे. हे राज्य शासनाने जे काय केलेलं आहे तर जेवढ्याही वेगवेगळ्या स्कीम आहेत तर ते स्कीम एका पोर्टलवर आणायचे जे आहे ते काम चालू केलेले आहे आणि त्याचा जो प्रस्ताव आहे तो मंजूर केलेला आहे. तर ह्या स्कीमचा जो मेन उद्देश असणार आहे सिंगल विंडो स्कीम किंवा एक खिडकी योजना, तर राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या जे वेगवेगळ्या शेती क्षेत्रातल्या योजना आहेत ते तुम्हाला एकाच पोर्टलवर किंवा एकाच वेब वेबसाईटवर किंवा ॲप असणार आहे, त्याचं एक सेपरेट ॲप असणार आहे, तर त्या ॲपवर जे आहे ते सेपरेटली तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ती गोष्ट आता घडते. आणि त्यानंतर जे आहे ती जे पी एम किसान सन्मान निधी योजना आहे, जे आपल्याला वर्षभरामध्ये बारा हजार आणि चार महिन्याला दोन हजार जे आपल्याला पडतात, तर ते जे आहेत ना ते पैसे एकोणीस फेब्रुवारीला पडण्याचा जो आहे एकोणीसवा हप्ता आहे आणि तो जो हप्ता आहे तो चोवीस फेब्रुवारीला पडण्याचे जे आहे ते चान्सेस आहेत. तर ती गोष्ट आहे. त्यानंतर जे आहे ते सगळ्यांचं लक्ष जे शेती क्षेत्रामध्ये काम करणारे प्रोफेशन आहेत त्यांचं लागलं होतं की देशाचं जे आहे ते अर्थसंकल्प कालच जाहीर झालेला आहे आणि शेती क्षेत्रासाठी नेमकं काय गोष्टी असणार आहेत हे नेमकं प्रत्येकालाच एक वाट पाहत होते सर्वजण. तर ते आर्थिक संकल्प जे आहे ते कालच लॉन्च झालेलं आहे आणि त्याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवतोय. तर अर्थसंकल्पामध्ये शेती क्षेत्रासाठी अशा वेगवेगळ्या विशेष सहा ते सात गोष्टी जे आहे ते केंद्र सरकारने किंवा सरकारने जे आहे ते शेतकऱ्यांसाठी दिलेले आहेत, घोषणा केलेल्या आहेत. तर ते सात घोषणा कोणत्या असणार आहेत हे पण मी तुम्हाला आपला जो सेपरेट व्हिडिओ असणार आहे अर्थसंकल्पाचा त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर पद्धतीने सांगेल. तर हे जे आहे ते शेती क्षेत्रामधले अपडेट होत्या. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो आपला नेहमीचा, तो म्हणजे जे वेगवेगळे पिकं आहेत आणि त्यांचे जे मुख्य बाजार बाजारभाव जे आहेत ते नेमके कसे येतात ते तुम्हाला थोडक्यामध्ये सांगून देतो. जवळपास आपण बावीस पिकाचं जे आहे त्याच्यामध्ये अं, घेतलेलं आहे आणि त्या बावीस पिकाचे आजच्या डेटमधले जे काही जे काही अपडेट असतील की सध्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या मंडीमध्ये वेगवेगळे बाजारभाव आहेत, तर त्याच्यामधले कमीत कमी बाजारभाव आणि जास्तीत जास्त बाजारभाव जे आहे ते आपण मी तुम्हाला सांगतोय. तर त्याच्यामध्ये जे पहिलं पीक आहे ते म्हणजे ज्वार. ज्वारचं जे बाजारभाव सध्या आहे ते एकवीसशे रुपये ते तेवीसशे रुपयामध्ये बाजारभाव आहे. त्यानंतर नंतरचं पीक आहे तो म्हणजे मक्का. मक्का पीक जो आहे तो एकवीसशे पन्नास ते तेवीसशे रुपयामध्ये चालू आहे. त्यानंतर गहू, गहू जे आहे ते सव्वीसशे रुपयापासून तीन हजार रुपयापर्यंत चालू आहे, प्रति क्विंटलचे भाव आहे ते सर्व. त्यानंतर आहे राईस. राईसचा जो आहे तो तेवीसशे रुपयापासून सत्तावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्यानंतर मक्का, मक्का एकवीसशे पन्नास ते तेवीसशे रुपये. त्यानंतर तेलवर्गीय पीक, त्याच्यामध्ये जे मुख्य येतं ते म्हणजे भुईमुग. तर भुईमुगाचे सध्याचे बाजारभाव सहा हजार रुपयापासून सात हजार रुपयापर्यंत येतात. त्यानंतर <coughs> सोयाबीन, सोयाबीन तुम्हाला ऑलरेडी मी चर्चा केलेलीच आहे. तर मार्केटचे जे बाजारभाव आहेत ते एक तीन हजार नऊशे रुपये ते चार हजार रुपये किंवा चार हजार शंभर रुपये, तर ह्या रेंजमध्ये मार्केटमध्ये खरेदी केली जाते सोयाबीनची. पण तेच तुम्ही जर मिनिमम सपोर्ट प्राइस जी आहे आपली, तर त्यामध्ये जर तुम्ही जर सोयाबीन नेऊन दिलं गव्हर्नमेंट काट्यावर तर त्याचे भाव जे आहे ते तुम्हाला एक हजार रुपयाने जास्त, म्हणजेच चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, तर ह्या रेटमध्ये सध्या रेट चालू येतात. त्याच्यामुळं तुम्ही त्याचा अवश्य लाभ घ्या. त्यानंतरची जी गोष्ट आहे ते म्हणजे सूर्यफूल पाच हजार ते साडेपाच हजार रुपये. त्यानंतर कापूस, कापसाचे बाजारभाव स्थिर येतात सात हजार रुपये, सात हजार दोनशे रुपयेपर्यंत. आणि अर्थसंकल्पामध्ये कापसावर जास्त विशेष लक्ष दिलेलं आहे कापूस पिकावर, तर त्याचे बाजारभावाबद्दल जे आहे ते आपण वाढण्याचे चान्सेस आहेत किंवा विशेष लक्ष देऊन येणाऱ्या काळामध्ये कापसावर विशेष जे आहे ते काम सरकारकडनं केले जाणार आहे.
त्यानंतर जे आहे ते हरभरा. हरभरा पिकाचे बाजारभाव पाच हजार रुपयापासून साडेपाच हजार रुपयापर्यंत आहेत. त्यानंतर आहे तूर, सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे तुरीचा बाजारभाव सध्याचा. त्यानंतर येते हळद. हळदीचा जो बाजारभाव आहे हिंगोली मार्केटमध्ये बारा हजार तीनशे रुपये आणि सांगली मार्केटमध्ये जे कालचा बाजारभाव होता तो म्हणजे जवळपास चौदा हजार रुपये बाजार बाजारभाव गेला होता हळदीचा, एकदम ए वन क्वालिटीच्या हळदीचा. तर हे झालं क्विंटल मधले बाजारभाव. आता किलो मधले बाजारभाव सांगतो तुम्हाला. अद्रक जे आहे ते वीस रुपये ते पंचवीस रुपये चालू आहे सध्या. त्यानंतर जे आहे ते हिरवी मिरचीचे जे बाजारभाव आहेत हे चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये प्रति किलोचे बाजारभाव चालू आहेत. त्यानंतर टोमॅटो, टोमॅटोची दुरावस्था आहे पाच रुपये ते आठ रुपये. त्यानंतर आहेत वांगे पंधरा रुपये ते पंचवीस रुपयापर्यंत. त्यानंतर आहे कांदा पंधरा रुपयापासून ते वीस रुपयापर्यंत कांद्याचे बाजारभाव सध्या चालू आहेत. त्यानंतर आहे पत्तागोबी पाच रुपयापासून आठ रुपयापर्यंत पत्तागोबीची खरेदी केली जाते सध्या. त्यानंतर फुलगोबी आहे पाच रुपयापासून सात रुपयापर्यंत. आणि जे भेंडी पीक आहे त्याचा बाजारभाव बऱ्यापैकी ठीकठाक आहे, चांगला आहे म्हणता येणार नाही पण ठीकठाक आहे. ते म्हणजे पंचवीस रुपयापासून पस्तीस रुपयापर्यंत जे आहे ते भेंडीला बाजारभाव भेटतोय सध्या. तर हे मुख्य पीक होते महाराष्ट्रामधले आणि त्याचे बाजारभाव. आणि तुमच्या जे तुम्हाला या व्यतिरिक्त कोणत्या पिकाबद्दल बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर कमेंट करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपला लाईव्ह जो आहे तो प्रत्येक रविवारी असतोच, तर पुढच्या रविवारी जे आहे ते मी ऍड करून घेईल. तर हे बाजारभाव होते. त्यानंतरचा जो आपला जो मेन उद्देश येतो तो म्हणजे शेतकऱ्याच्या जे समस्या आहेत ते समजून घेणं आणि त्याच्याबद्दल जे आहे ते समाधान करण्याचा प्रयत्न करणं. तर त्याच्यामध्ये सध्या जे आहे तुम्ही कमेंट करा, तुमचे जे काही प्रश्न असतील त्याचा मी समाधान करण्याचा मी प्रयत्न करेल. सोबतच पीक पिकाचा जो सल्ला सांगायचा असेल तर जवळपास आपल्याकडे <coughs> बारा ते तेरा पिकाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहिलं पीक जे आहे ते म्हणजे मोहरी. तर मोहरी पिकामध्ये जे आहे ते सध्या मावा येतोय. तर माव्यासाठी काय करायला पाहिजे की असिटामाप्राइड आहे किंवा फ्लोनिकामिड जे युपीएलचं उलाला येतं किंवा थायमिथॉक्झान जे सिजेंटाचं ॲक्ट्रा वगैरे येतं, तर याची फवारणी घ्या, तुम्हाला माव्यापासून जे आहे ते सुटका भेटेल. त्यानंतर दुसरं जे पीक आहे तो म्हणजे चवळी. चवळी पिकावर जे आहे ते शेंग पोखरणारी जी आळी आहे ही दिसायला सुरुवात झालेली आहे. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला इमामॅक्टिन बेन्झोएट पाच टक्के जे आहे ते वापरा, जे प्रोक्लेम नावाने वगैरे येतं, किंवा तुम्ही कोरायजन जे क्लोरेंट्रिल प्रोल येतं कोरायजन नावाने तर ते वापर करा, किंवा प्रोफेक्सोपर प्रोफेनोफॉस प्लस सायपरमिथ्रिनवाले जे कंटेंटवाले येतं तर त्याचा वापर करा, तुम्हाला जे शेंग पोखरणारी आहे त्याच्यापासून बऱ्यापैकी सुटका भेटेल तुम्हाला. त्यानंतरच पीक आहे तो म्हणजे आंबा. तर आंबा पिकामध्ये सध्या जे आहे ते फळगळ होती सध्या बरेच ठिकाणी, एकदम छोटे छोटे जे आंबे लागलेले आहेत आणि त्याची गळ होते, तर त्याच्यासाठी जे आहे ते वीस पीपीएमचं एन ए ए फवारायचं आपल्याला, मोहरावरच फवारायचं आहे. तर त्याचं जे एन ए म्हणजे नॅप्थॅलिक ॲसिडिक ॲसिड जे आहे त्याची फवारणी करून घ्यायची आहे, जेणेकरून जे बारीक बारीक फळं येत आहेत तर ते गळणार नाहीत. त्यानंतर जे उत्पन्न वाढीसाठी जे आहे ते आपल्याला तीन फवारण्या करायच्या आहेत आणि पंधरा पंधरा दिवसाच्या अंतराने. तर ती जी असणार आहे ते म्हणजे पोटॅशियम नायट्रेट दहा ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून जे आहे ते आपल्याला वापर करायचा आहे तीन वेळेस. त्यानंतर जे नवीन लागवड केलेलं आहे आंबा पिकाची, नवीन कलम आहे, तर ते कलम जे आहे ते तापमान वाढतंय, त्याच्यामुळे वेगवेगळ्या समस्या येतात त्याच्यात. ते जे साल आहे ते कडकते किंवा त्याच्यामध्ये भेगा पडतायत किंवा झाड डॅमेज होत आहे किंवा खालून जे आहे ते खोडकीड लागतंय. मग याच्यासाठी जे आहे ते आपल्याला काय करावं लागणार आहे की त्याच्या झाडाच्या जे बुडाला आहे हे बोर्डेक्स मिक्सचर जे येतं तर त्याचा एक लेप लावून घ्यावा लागणार आहे या व्यवस्थ या अवस्थेमध्ये. त्यानंतर आंबा पिकावर जे आहे ते सध्या भुरीचा जो प्रादुर्भाव आहे, भुरी रोगाचा, हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तर भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी तुम्ही जे नागार्जुना कंपनीचं इंडेक्स येतं मायक्रोब्युटानिल टेन पर्सेंट वालं, त्याचा वापर करू शकता किंवा जे सल्फर बेस बुरशीनाशक आहेत ना तर तुम्ही त्याचा वापर करू शकता आणि त्याच्यापासून जे आहे ते तुम्ही नियंत्रण मिळवू शकता. हे होतं आंबा पीक. त्यानंतरच येतं गहू पीक. गहू पिकामध्ये सध्या काही शेतकऱ्याचे जे अवस्था जी आहे गहू पिकाची ती जवळपास साठ दिवस ते पाच दिवस पासष्ट दिवस साठ ते पासष्ट दिवसाच्या दरम्यान गहू पिकाची अवस्था आहे. तर या कालावधीमध्ये पाणी जर दिलं आपण तर उत्पादनामध्ये जे आहे ते फरक दिसून येतो आणि चांगलं एक आउटकम येतं. त्याच्यामुळे या कालावधीमध्ये जे आहे ओंबीपासनं जे आहे ते त्याच्यामध्ये जे दाण्यामध्ये चीक तयार होतं, तर या कालावधीमध्ये जर आपण जर पाणी दिलं तर गव्हाचं उत्पन्नामध्ये जे आहे ते एक देखणीय जी आहे ती वाढ होते. त्यानंतरच जे आहे ते गहू पिकामध्ये तांबेरा दिसतो वेगवेगळ्या ठिकाणी. तर तांबेरा तांबेरा जो रोग आहे तर त्या रोगाच्या नियंत्रणासाठी जे आहे तर आपल्याला मॅनकोजेब असणारे बुरशीनाशक, प्रोपिकोनाझॉल, टेबुकोनाझॉल हे ज्या बुरशीनाशकामध्ये आहेत असे बुरशीनाशक आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून तांबेरा रोगापासून जे आहे ते आपल्याला नियंत्रण भेटेल. त्यानंतरचं जे पीक येतं ते म्हणजे हरभरा. हरभऱ्यामध्ये सध्या जे आहे ते घाटे अळीचा जो प्रादुर्भाव आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला टाटा कंपनीचं टाटा टाकोमी <coughs> त्याचा वापर करा किंवा जे आहे ते कोराजिन आहे, डिलिकेट आहे किंवा सुरुवातीच्या अवस्थेत कुठेतरी दिसत असेल तर इमामेक्टिन बेन्झोएट जे आपलं प्रोक्लेम येतं तर त्याचा वापर केला तर तुम्ही घाटे अळीपासून जे आहे ते नियंत्रण मिळवू शकता. त्यानंतरचं पीक येतं ते म्हणजे करडई पीक. तर करडई पिकामध्ये जे आहे ते सध्या करपा येतोय. तर करप्यामध्ये जे आहे ते सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे असेल, कमी प्रमाणामध्ये असेल तर तुम्ही मॅनकोजेबचे जे बुरशीनाशक आहे त्याचा वापर करा. जर हेवी अटॅक जर येत असेल तर मग तुम्ही कॅब्रिओ टॉप, अमिस्टर टॉप जे बुरशीनाशक येतात तर त्याचा वापर करा आणि त्यापासून जे आहे ते तुम्हाला सुटका मिळेल. त्यानंतरचं जे आहे करडईमध्ये सुद्धा जे आहे ते पाने खाणारी जी अळी आहे ही दिसायला सुरुवात झालेली आहे. तर याच्यासाठी तुम्ही काय करू शकता की कमी जर अटॅक असेल तर इमामेक्टिन बेन्झोएट आहे किंवा प्रोफेक्स सुपर प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिनवाले जे घटक आहेत तर याचा वापर करा. किंवा जर घट हेवी जर अटॅक असेल तर मगच कोराजिन किंवा डेलिगेट सारख्या कीटकनाशकाकडे जा. शक्यतो जे प्रोक्लेम किंवा जे प्रोफेक्स सुपर वगैरे अशा औषधाचा वापर करून तुम्ही नियंत्रण मिळवू शकता. त्यानंतरच येतं ते म्हणजे भुईमुग पीक. तर भुईमुग पिकाची जी लागवड आहे याचा जे आयडियल टाइम जो आहे लागवडीचा तो पंधरा जानेवारीपासून पंधरा फेब्रुवारी पर्यंतचा आहे. तर पंधरा फेब्रुवारी पर्यंत <coughs> जेवढं होईल तेवढं लागवड करून घ्या भुईमुग पिकाची, कारण की ह्याचा जो अटॅक म्हणजे तुम्ही जर योग्य कालावधीमध्ये जर लागवड केला तर पुढे जे येणारे अडचणी आहेत, पाण्याला सामोरं जावं लागतं, गारपिटीला सामोरं जावं लागतं किंवा जमिनीमध्ये जे बुरशीजन्य रोग येतात तर याला जे आहे ते तुम्हाला अडचण येणार नाही आणि उत्पादनामध्ये तुम्हाला फरक दिसून येईल. त्यामुळे जी योग्य लागवडीचा काळ वेळ आहे तर त्या वेळेमध्ये लागवड करा. पंधरा फेब्रुवारी जो आहे, पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीमध्ये आयडियल टाइम असतो, तर त्या टायमिंगनुसार तुम्ही जे आहे ते भुईमुग पिकाची लागवड करून घ्या. त्यानंतर जे आहे ते भुईमुगामध्ये लागवड करता वेळेस बीज प्रक्रिया अवश्य करा. बरेच जण विचार करतात की जे भुईमुगाचा जो दाणा असतो त्याच्यावरची साल जे आहे ही निघते बीज प्रक्रिया केल्याच्या नंतर, त्याच्यामुळं तुम्ही जे आपले जे केमिकलवाले जे आहेत त्याचा डायरेक्ट वापर करण्याऐवजी जे रायझोबियम बायो FERTILIZER वगैरे आहे ना हे पावडर फॉर्म मध्ये असतात, तर ते आपल्याला पाण्यामध्ये मिक्स न करण्याऐवजी भुईमुगाचे एक बियाण्यावर जे शिपडून द्या किंवा थोडंफार ओलं करून शिपडा आणि लाईट लाईटली असं हलवून घ्या त्याला, जेणेकरून त्याचे साल निघणार नाहीत. साल जर निघाल तर तुम्हाला उगवण क्षमतेला समस्या येते, त्याच्यामुळे शेतकरी शक्यतो टाळतात. थायरम किंवा रायझोबियम याची जी आहे ते तुम्ही अवश्य बीज प्रकार करून घ्या, तुम्हाला त्याचा फरक जे आहे तो समोर चालून दिसून येतो. त्यानंतर जे आहे ते व्हरायटी सिलेक्शन मध्ये सध्या शेतकरी विचारत आहेत की भुईमुग पिकामध्ये सध्या नेमकी कोणती व्हरायटी लागवड करायला पाहिजे. तर तुम्ही जर शेंगाच्या उद्देशाने जर लागवड करत असाल, तुम्हाला बऱ्याच वेळेस काय होतं की काही शेतकऱ्यांना शेंगा जे आहेत हे आवश्यक असतात, सोबत जे वरचं जे काड असतं त्याचं जे झाड वरचं जे झाड असतं ते सुद्धा आवश्यक असतं जनावरांसाठी वगैरे. तर मग काही शेतकरी काय करतात की उत्पादनाच्या दृष्टिकोनातून भुईमुग लागवड केली जाते, तर त्यासाठी जे व्हरायटी आहेत हे टी ए जी चोवीस किंवा सव्वीस हे जे वाण आहेत हे उत्पादनाच्या दृष्टीने लागवड केले जातात. त्याच्यामध्ये शेंगाचं प्रमाण जास्त असतं आणि जे वरचा जो काड असतं त्याचं कमी असतं. तर ते आणि जे एस बी अकरा म्हणून व्हरायटी आहे, तर जी एस बी अकरा नावाची व्हरायटी आहे ती शेंग ठीकठाक देतात, त्याच्या एवढं उत्पन्न होत नाही पण ठीकठाक असतं, चांगलं असतं आणि सोबत जो काड असतो तो पण जास्त प्रमाणामध्ये असतो. तर हे होतं भुईमुगाच्या वाणाबद्दल.
एस बी अकरा, टी ए जी चोवीस किंवा सव्वीस हे वाण लावा. त्यानंतर येतं ते म्हणजे केळी पीक. केळी पिकामध्ये सध्या जे सिकाटोका नावाचा जो रोग येतो करपा, तर त्याचा जो आहे तो अटॅक दिसून येतोय. तर त्याच्यासाठी प्रोपिकोनाझॉल असणारे जे बुरशीनाशक आहेत ते आणि सोबतच जे मिनरल ऑइल आहे या दोघांचं कॉम्बिनेशन करून जे आहे ते फवारणी घ्यायची आपल्याला, त्यापासून तुम्हाला सुटका भेटेल. त्यानंतरचा जो पीक आहे ते म्हणजे ऊस. आणि ऊस पिकाचे जे आहे ते सध्या लागवड चालू आहे बरेच ठिकाणी. <coughs> तर लागवड करते वेळेस शेतकऱ्यांनी नेमक्या कोणत्या गोष्टी ज्या आहेत ते लक्षात घेतल्या पाहिजेत. तर त्याच्यामध्ये जी पहिली गोष्ट आहे ती म्हणजे दोन डोळे जे आहेत, दोन डोळे असणारे बेणाची निवड करावी. त्यानंतर दुसरं जे आहे ते म्हणजे बेणाचं जे वय आहे हे दहा महिने ते अकरा महिने असावं, जास्त पण नसावं आणि कमी पण नसावं. एक दहा अकरा महिन्याच्या दरम्यानचं जे आहे ते बेणं असावं, ते उत्कृष्ट क्वालिटीचं बेणं असतं. तर त्या टिपऱ्याची लागवड करावी. त्यानंतर जे आहे ते त्याची बीज प्रक्रिया करा. अगोदर जे आहे ते चुन्याची बीज प्रक्रिया करायची खूप अगोदर, आता पण सोपं झालेलं आहे. तर कार्बन डायऑक्साईड मॅनकोजेब आपलं साधं साफ पावडर येतं युपीएलचं, त्याची बीज प्रक्रिया केली तरी चालतं, काही हरकत नाही, पण बीज प्रक्रिया करा बुरशीनाशकाची. त्यानंतर जे आहे हळद पीक. हळद पिकामध्ये जे सध्या काढणीच्या अवस्थेमध्ये हळद पीक आहे, तर काढणीच्या अवस्थेमध्ये काढायचं आहे, त्याच्या दहा ते पंधरा दिवस अगोदर आपल्याला पाणी थांबून द्यायचं आहे आणि मग त्याचा पूर्ण पाला जो आहे तो काढून घेऊन हळदीची जी आहे ती काढणी चांगल्या पद्धतीने करून घ्यायची आपल्याला. तर त्यानंतर आहे तीळ पीक. उन्हाळ्यामध्ये तीळ पिकाची लागवड दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, कारण की भाव पण चांगला राहतोय आणि उत्पन्न पण ठीकठाक येते. मग तीळ पिकाची लागवड करायची आहे, त्याचा जो योग्य कालावधी आहे तो पंधरा फेब्रुवारी पर्यंत आहे. त्याच्यामुळे पंधरा फेब्रुवारी पर्यंत तिळाची लागवड करायची असेल तर अवश्य करून घ्या. त्यानंतर दुसरा जो विषय येतो तिळामध्ये तो म्हणजे नेमकं अंतर किती ठेवायचं, त्याची पेरणी केली जाते किंवा काही ब्रॉडकास्टिंग शिपडून देतात शेतकरी, पण पेरणी बऱ्यापैकी शेतकरी करतात. तर त्याचा जो अंतर आहे तो तीस बाय दहा सेंटीमीटर जातो, एकदम आयडियल जो आहे तो अंतर आहे दोन झाडामधला, किंवा पंचेचाळीस बाय साडेसात सेंटीमीटरचं सुद्धा काही शेतकरी जे आहे ते अंतर ठेवतात. त्यानंतर येतं ते म्हणजे एकरी बियाणे किती लागतं उन्हाळी तिळामध्ये, तर ते जे लागतं ते दीड किलो लागतं जवळपास. त्यानंतर जे आहे ते जास्त खोलीवर आपल्याला तीळ जाऊ द्यायचे नाही, कारण की जास्त खोलीवर जर गेलं तर उगवण क्षमता होणार नाही किंवा कमी उगवण क्षमता होते. त्याच्यामुळं जेवढे तेवढं एक जास्त खोल जाणार नाही याची काळजी घ्या. त्यानंतर जे आहे ते तिळामध्ये वाणाचे कोणते जे उत्कृष्ट वाण कोणते आहेत आणि त्यांची निवड कशी करायला पाहिजे, तर त्यामध्ये एकेटी एकशे एक, एकशे तीन आणि चौसष्ट हे तीन वाणे निवडा, किंवा जे एल टी चारशे आठ नावाचं वाण आहे ते पण चांगलं आहे, किंवा एन टी अकरा एक्क्याण्णव. तर ही जे वाण आहे तुम्ही या वाणाची निवड करा आणि उत्पन्न जे आहे ते चांगलं भेटतं याच्यापासून. त्यानंतरचं पीक येतं ते म्हणजे मक्का. मक्यामध्ये सध्या जे आहे मक्यासोबत जे आपले रब्बीमधली जी ज्वारी आहे त्या पिकावर सुद्धा जे आहे ते सध्या एक अडचण येते, ती म्हणजे लष्करी अळी. तर लष्करी अळी जी आहे ही पॉलिफागस कीट आहे, हे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान करतं आणि ज्यावेळेस येतं नियंत्रण करायला सुद्धा कठीण असतं ज्यावेळेस वाढ याची होती. तर त्याच्यामुळे याच्या नियंत्रणासाठी जे आहे ती सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जेवढं होईल तेवढं लवकर प्रयत्न करा नियंत्रणाचा. त्याच्यामध्ये कुठंतरी दिसत असेल तर इमॅमेक्टिन बेन्झोएट जे प्रोक्लेम येतं त्याचा वापर करा. अटॅक जर तुम्हाला जास्त दिसत असेल तर तुम्ही जे स्पायनोटोरम येतं डिलिकेट नावाने त्याचा वापर करा, किंवा जे आपलं अँप्लिगो येतं क्लोरेंट्रिल प्रोल प्लस लॅमडा सायलोथ्रिन अँप्लिगो सिजेंटाचं, तर ह्या कीटकनाशकाचा वापर करा. हे जे वेगवेगळ्या कीटकनाशकाचा वापर करून आपल्याला लष्करी अळीपासून जे ते नियंत्रण मिळवायचे आपल्याला. तर हे एकंदरीतपणे जे वेगवेगळे पिकं होते आणि त्याच्यावर जे येणाऱ्या सध्या अडचणी आहेत त्या अडचणी आणि त्याचं नियंत्रण. तर तुम्हाला याबद्दलचे आणखीन पीक कोणते पीक आहेत की ज्याची सध्या समस्या चालू आहे, तुमच्याकडे पीक आहे आणि त्याची समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या प्रत्येक समस्येचं समाधान करण्याचा मी प्रयत्न करेल. तर आपण वेगवेगळे शेतकऱ्यांच्या हिताचे व्हिडिओ बनवतोय आणि आपल्या चॅनलवर सुद्धा खूप सारे व्हिडिओ आहेत जे की शेतकऱ्यांना मदत करतात. तर आपला मेन उद्देश जो आहे तो म्हणजे शेतकऱ्यांना साक्षर बनवणं आणि शेती क्षेत्रामध्ये जे आहे ते प्रत्येकाला जास्तीत जास्त माहिती पुरवणं आणि योग्य माहिती पुरवणं. तर असेच आपले जे व्हिडिओ आहेत हे सातत्याने येत राहतील आणि लाईव्ह जो आहे तो आपला प्रत्येक रविवारी असतोच. तर असंच कंटिन्यू करत राहा आणि तुमच्या जे काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. प्रत्येक समस्या समाधान करण्याचा मी प्रयत्न करेल. शेवटी एवढीच अपेक्षा करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.